नमस्कार, मी जयश्री धामणे. सन्माननीय व्यासपीठ, विद्यार्थी आणि माता पालक मैत्रिणी, आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. एकशे पंच्याहत्तर वर्षामध्ये स्त्री मुक्तीसाठी सती प्रथा अशा अनेक अनिष्ट रूढी परंपरा थांबवण्यासाठी अनेक महिलांनी योगदान दिले. आणि विशेष करून तुम्हाला सांगायचं म्हणलं तर गेल्या वर्षी आपल्या कॉलेजच्या सरांनी विधवा महिलांसाठी खास करून गंगा भगीरथी हा उपक्रम घेतला होता हळदी कुंकवाचा. तर समाजात स्त्रियांना मान सन्मान दिला जात नाही, पण सरांनी मुलींसमोर एक आदर्श निर्माण केला की इथून पुढच्या मुली किंवा महिला ह्या हळदी कुंकवापासून वंचित राहणार नाही. तर असा मोठा बदल घडवण्याचं काम या कॉलेजमध्ये केलं जातंय. सावित्रीबाई फुलेंनी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली, पण आपण बदललो का याचं आत्मचिंतन करण्याची खरंच गरज आहे आज. हो, आम्ही बदललो, आमची घरं बदलली, कपडे बदलले, चंद्रावरती पोहोचलो, पण आमच्यातली विकृती आणि प्रवृत्ती बदलली नाही. आजही कित्येक महिलांना विधवा या अनिष्ट रूढी परंपरेमुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय, त्यांचा शारीरिक मानसिक छळ केला जातोय. तर अशा परंपरा थांबवून त्यांचा सन्मान करायला हवा असं मला वाटतं. ज्या आईने केलेला स्वयंपाक चालतो, पण तिने केलेला नैवेद्य देवासमोर नेताना तिला बाजूला सारलं जातं. तर देवाला एक प्रश्न विचारा, नैवेद्य करणारे हात एकच होते, नैवेद्य करणारे हात एकच होते, फक्त सौभाग्यवतीच्या ऐवजी विधवा हा शब्द आला. फक्त विधवा हा शब्द आला आला म्हणून प्रसाद बदलतो का?